मित्रांनो, मी तुम्हाला इथे यायला नक्कीच सजेस्ट करेल, कारण की आम्ही इथं आत्ता चालू आहे, एवढं भारी वाटतं ना, एकदम थंडी हवा चालू आहे, इकडं बसायला जागा बिगा आहे, इकडं डॅम व्ह्यू आहे, एक नंबर.
मित्रांनो, या कॅमेऱ्यापेक्षा आमचा वैभव आयफोनच खूपच छान आहे आणि एवढं काही खास नाही आहे कॅमेरा.
बरं चष्मा. मित्रांनो, कॅमेरा नकली निघला.
कॅमेरा नकली निघाला आमचा, तरी पण करू आपण फोटोशूट.
तर नमस्कार मित्रांनो, मी वैभव स्वागत करतोय एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, अं, आजचा सीन असा, आज आम्ही सगळे चाललोय फोटोशूट दोन्ही पण गाड्या घेऊन, आणि आता इथून कॅमेरा घेतोय, आपला आयफोन पण आहे आणि अजून एक कॅमेरा घेतो नाही का. इथून आम्ही Vaitarna dam साईडला चाललोय फोटोशूटला, कारण की तिथं जी फोटोशूटची लोकेशन आहे ते एकदम भारी आहे नाही का. आणि आपल्यासोबत किराबाई पण आहे नाही का. किराबाई बोल बरं दोन शब्द. लाजू राहिले यार किराबाई हे. तर बघा मित्रांनो, आता कॅमेरा पण आलेला आपला नाही का. आणि सुनील, तुम्हाला माहिती सुनील तर आहेच आपल्यासोबत हा बघा, आणि हा कॅमेरा आहे.
याची लेन्स तुटलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, बॅटरी नाही म्हणजे नक्की कॅमेरामॅन
तर मित्रांनो, कॅमेरा तर आणला होता पण बॅटरी विसरून गेला नाही का. आता तो परत बॅटरी आणायला गेला.
कैसे लोग रहे थे, कैसे कैसे कॅमेरा कसला लावायचा
ही बघा,
नक्की कुठं जायचं?
मध्ये दाब ना.
अच्छा अच्छा, असं आहे का? हो. मित्रांनो, मला काहीच माहिती नाही याच्यातला, फर्स्ट टाइम घेतला कॅमेरा.
त्याचा नसेल तर.
वा,
मोठी लेन्स होती ती तुटलेली आहे, पण जाऊ दे आता, छोटी काम चालू नाही का आपण.
काड्या बिड्या घातलेली. हे पाच हजार रुपये मला
आम्ही कॅमेरा घेतलाय पण आम्हाला कॅमेरा कसा चालवायचा तेच माहित नाही. पण आता त्याच्याकडून थोडी माहिती करून घ्यावं लागेल नाही कसे फोटो बिटो काढायचे.
Few moments later.
निघला निघला एक फोटो निघला, दाखवतो कसा आहे, पण तो बघायचा कस काय काय रे, तो दिसेल कुठून आपल्याला. हे कोण इमेज रिव्ह्यू, वरती घे वरती घे वरती घे.
हे जाऊ दे, आपण फक्त फोटो काढू, आल्यावर त्याच्याकडून पाहून घेऊ. तर आम्हाला फोटो कुठं पाहतात ते पण माहित नाही यार. फोटो दुसरे कसं होतात रे? फोटो जाऊ दे, चला. तर मित्रांनो इथून पुढे गाडी आपलं सुनील भाई हँडल करतोय आणि एक बुलेट मागे, कॅमेरा माझ्याकडे नाही का. चलो अरे चल, खालून उचल ना जोरात, चल. हळूहळू घ्या ना. अच्छा.
काय होत रे, काय
तर मित्रांनो फायनली आम्ही येऊन पोहोचलो आता आमच्या लोकेशनवर. आणि हे बघ आमच्या दोन गाड्या आणि हा जो तुम्ही पूर्ण बघताय हा पूर्ण Vaitarna dam आहे.
मला तोंड धुवायचं चला.
अरे बा बसायला किती भारी बनवलेले. हा पूर्ण समोर तुम्हाला डॅम बघायला मिळेल आणि याच्याच एक्झॅक्ट समोर इथं बसायला जागा बिगा बनवली नाही का, एकच नंबर.
एकदम जोर जोरात लाट येत आहे
तोंड बिंड धुतलं, आता मस्त वाट राहिलंय, खूपच छान.
एकदम. आणि मित्रांनो, मी तुम्हाला इथे यायला नक्कीच सजेस्ट करेल, कारण की आम्ही इथं आत्ता चालू एवढं भारी वाटतं ना, एकदम थंडी हवा चालू आहे, इकडं बसायला जागा बिगा आहे, इकडं डॅम व्ह्यू आहे, एक नंबर. आणि तिकडं आमची कॅमेरा सेटिंग चालू, कॅमेरा सेटिंग झाली का आम्ही लगेच फोटोशूटला तयार होऊ. आणि इथे एवढी शांती की इथं कोणी जास्त दुसरे लोक पण नाही, फक्त आम्हीच आहे, त्यामुळे तो अजूनच भारी. काय कॅमेराची सेटिंग केलेली आता आम्ही, म्हणजे जेवढी आम्हाला त्यांनी सांगितली तेवढी.
खास कॅमेरा
आणि कॅमेरामॅन सध्या सुनील भाई झालेला आहे नाही का,
एवढा काही खास कॅमेरा नाही, त्याला लेन्स छोटी नाही का, मोठी लेन्स खराब झाली.
समोर आपला मॉडेल उभा आहे. तर तुम्हाला दाखवतो थोडा वेळात कसा फोटो निघेल त्याचा नाही का.
नको खराब आला. कसं झूम घ्या, ब्लर कस केलता बाड्या तू आणि या मित्रांनो, या कॅमेऱ्यापेक्षा आमचा वैभव आयफोनच खूपच छान आहे आणि एवढं काही खास नाही आहे कॅमेरा.
अरे चष्मा मित्रांनो, कॅमेरा नकली निघला.
कॅमेरा नकली निघाला आमचा, तरी पण करू आपण फोटोशूट. घे रे चल.
सांग ना लावले कसं उभं राहू शकतो नाही का? सुनील भाई, फोटोशूट झाला का नाही?
हो चालू आहे, पण तो फोनचे चार्जिंग उतरले.
तर मित्रांनो, आता आमचा फोटोशूट बिटोशूट सगळं झालेलं आहे. इथं फक्त एक दोन फोटो काढणं चालू आहे.
मोबाईल चार्जिंग तरी तरी सांग.
तर मोबाईल मध्ये चार्जिंग पण कमी. आता आम्ही दुसरा फोन आणलाय रिअलमीचा, त्याच्यात चार्जिंग कमी, म्हणून हा व्लॉग मी इथपर्यंतच ठेवतो. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये.